फायनली दिवाळीच्या सुट्ट्या झालेल्या होत्या. माझ्या मुलींचे कॉलेज चालू झाले होते, त्या निघाल्या होत्या. तेवढ्यात आईस्क्रीम पार्टी झाली. तिला आईस्क्रीम खायचं होतं, मग तिनं आईस्क्रीम आणून सगळ्यांना आईस्क्रीम पार्टी केली. तिला खव्याची पोळी खायची होती. लगेच मी खव्यामध्ये थोडी पिठी साखर घालून मिक्स केलं आणि मग त्याची खव्याची पोळी बनवली. दादूला एक आणि तिला एक, दोघाला दोन पोळ्या बनवल्या. आणि मग तिचा ट्रेनचा टाईम झालेला होता. मग आम्ही लगेच तिला सोडण्यासाठी गेलो. दादू, मी आणि हेनी आम्ही तिघं पण गेलो होतो तिला सोडायला. आमच्या दादूला बघा कसा घाम आलेला आहे, मी पुसत आहे. घामेघूम झाला आहे तो बॅग वडून वडून. तेवढ्या ट्रेन आली. ट्रेनला खूप गर्दी होती, तिकीटच भेटत नव्हतं. 15 दिवस अगोदर तिनं तिकीट काढलेलं होतं. मग मस्त तिला जागा भेटली, ती बसून गेली. मग इकडं दादूची कुरकुऱ्याची पार्टी चालू होती. घरामध्ये बघा सामसूम झालेलं होतं, कोणच नव्हतं. दादू पण 2 दिवसांनी आता जाणार आहे. मला पण.